महाराष्ट्रात मराठा, हरियाणात गुज्जर, गुजरातमध्ये पटेल, राजस्थानात जाट, उत्तर प्रदेश बिहारमध्ये यादव तर आंध्र प्रदेशात रेड्डी. देशाच्या राजकारणावर प्रांतनिहाय पगडा असलेले हे काही समाज. देशाच्या जवळपास प्रत्येक राज्यात हेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी देशाच्या स्वातंत्र्यापासून ते आज घडीपर्यंत हेच चित्र राहिले. त्या त्या प्रांतातील अभिजन समाजाने बहुजनांचा पद्धतशीरपणे वापर करून राजकीय वर्चस्व मात्र आपल्या मुठीतच ठेवलंय. त्याहूनही मागासवर्गीय इतर मागासवर्गीय नेत्यांनी स्वतःचे स्थान निर्माण केले असले तरी त्यांची राजकीय वाटचाल काट्याकुट्यांनीच राहिली आहे. chhagan bhujbal हे महाराष्ट्राच्या राजकारणातील हे असंच नाव. आज त्यांचे ओबीसी असणे सामाजिक पटलावर ठळकपणे मांडले जात असल्याने त्यांची अस्वस्थता वाढली आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. राजकीय कुटाणा या सेगमेंटमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत chhagan bhujbal यांच्या राजकीय अस्वस्थतेची. बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेले chhagan bhujbal 90च्या दशकात शिवसेनेतून बाहेर पडले. काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला तोच मुळी शरद पवार यांचे बोट धरून. त्यामुळे 1999ला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा भुजबळ देखील काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. राष्ट्रवादी काँग्रेसवर मराठ्यांचा पक्ष म्हणून झालेल्या टीकेला एकट्या भुजबळ यांच्यामुळे छेद दिला गेला. 1999च्या निवडणुकीत राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली आणि राष्ट्रवादीने भुजबळ यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी दिली. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात ओबीसी आणि दलित नेत्यांना काँग्रेसने आपलेसे केले, पण मराठा समाजाचे वर्चस्व कमी होऊन दिले नाही. जो काही राजकीय संघर्ष होत राहिला तो मराठा समाजातच होत राहिला. 1995ला राज्यात शिवसेना भाजप युतीचे सरकार सत्तेवर आले आणि सारे संदर्भ बदलले. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. ओबीसी समाजातील गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले. सत्ता सुंदरी मराठा समाजाच्या हातून निसटते की काय अशी स्थिती निर्माण झाली. गोपीनाथ मुंडे भाजपमध्ये असले आणि chhagan bhujbal राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तरी त्यांनी राज्यात माधवम अर्थात माळी, धनगर, वंजारी हा ओबीसी राजकारणाचा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. ओबीसी समाज अनेक छोट्या छोट्या जाती समूहांनी मिळून तयार झालाय. हे जाती समूह राज्याच्या वेगवेगळ्या प्रांतात विखुरले गेले. शिवाय त्यांची राजकीय बांधिलकी कोणा एकाच पक्षाशी नाही, त्यामुळे मुंडे भुजबळ यांचा माधवम प्रयोग यशस्वी होऊ शकला नाही. दरम्यानच्या काळात मुंडेंचे निधन झाले आणि भुजबळ ओबीसी शिक्का घेऊन एकटे पडले. त्यांना अलीकडच्या काळात महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, गोपीचंद पडळकर या धनगर नेत्यांची साथ मिळाली, पण त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह असल्याने ओबीसींची मोठ बांधण्यात भुजबळ अजूनही यशस्वी होऊ शकले नाहीयेत. गेल्या वर्षभरात मराठा आरक्षणाचे आंदोलन जोरदार पेटलंय. मराठा समाजाला आरक्षण देण्यास chhagan bhujbal यांच्यासह ओबीसी नेत्यांनी कधीच विरोध केला नाही, पण मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण ओबीसी मधूनच द्या म्हणून धरलेल्या हट्टामुळे ओबीसी नेत्यांनी विशेषतः chhagan bhujbal यांची अस्वस्थता वाढली आहे आणि जरांगे विरुद्ध भुजबळ हा संघर्ष सुरू झाला. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांची घुसमट होत होती, त्याला अजित पवार यांनी वाट मोकळी करून दिली आणि भुजबळ अजित पवारांसह राष्ट्रवादीतून बाहेर पडले. पण नव्या संसारातही भुजबळ यांचे मन काही रमेना झालंय. भुजबळ यांच्या व्यापक राजकारणाचा पाया हा ओबीसीचा राहिलाय आणि भाजप हा एकमेव पक्ष उघडपणे ओबीसींच्या पाठीशी असल्याचे सांगतोय. किंबहुना काँग्रेसच्या मराठा राजकारणाला भाजपने उघडपणे ओबीसींची बाजू घेत छेद देण्याचा प्रयत्न केलाय, पण भाजपला देखील मराठा समाजाला सोबत घेऊनच राजकारण करत राहावे लागले.
हेही तितकंच सत्य आहे, कारण महाराष्ट्रात 31% मराठा समाज आहे. आता भुजबळांना अभिप्रेत असलेले राजकारण मुक्तपणे करण्याचे स्वातंत्र्य एकतर त्यांना स्वतःचा पक्ष स्थापन करून मिळू शकते किंवा भाजप त्यांना ते स्वातंत्र्य देऊ शकतो. भुजबळ अस्वस्थ तर आहेत, त्यांच्या राजकीय वाटचालीला कलाटणी मिळते की मनोज जरांगे यांनी शपथ घेतल्याप्रमाणे भुजबळांचे राजकारण संपवतात हे लवकरच दिसेल.